नमस्कार. शरयू कारखान्याचे डायरेक्टर युगेंद्र पवार हे आज लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येत आहेत, तर याबाबत आपलं काय मत आहे?
लोकशाहीच्या अधिकाराने युगेंद्रदादा पवार यांना तो अधिकार आहे की त्यांच्या लोकसभेच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी ते या कार्यक्षेत्रामध्ये आलेले आहेत. खरं तर ते सोमेश्वरच्या कार्यक्षेत्रामध्ये आलेले आहेत, तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्यांना विनंती आहे की जो आपला हा श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आहे, जो महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 अग्रगण्य कारखान्यांमध्ये गणला जातो, यात श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या 27,000 सभासदांचे 2 कोटी 90 लाख रुपये हे शरयू कारखान्याच्या माध्यमातून सभासदांना 3 वर्षांपूर्वी देणं होतं. तर हे 2 कोटी 90 लाख रुपयांमधले अजूनही सभासदांचे 75 लाख रुपये हे शरयू कारखान्याच्या माध्यमातून आपल्या कारखान्याला येणे बाकी आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून माझी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व सभासदांना विनंती आहे, ज्यावेळेस ते आपल्या गावामध्ये येतील, ज्यावेळेस ते आपल्याला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीची योजना सांगण्यासाठी येतील, त्यावेळेस त्यांना नक्कीच जे आपल्या अधिकाराचे श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे 75 लाख रुपये हे त्यांच्याकडून आपल्याला येणे, त्याविषयी त्यांना नक्कीच विचारलं गेलं पाहिजे की आदरणीय युगेंद्रदादा पवार, आपण लोकसभेचा प्रचार करण्यासाठी आमच्या गावामध्ये आले आहात, पण आमच्या श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यांच्या 75 लाख रुपयांचं तुम्ही हे देणं कधी परत करणार आहात, हे नक्कीच आपल्या सभासदांनी त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक गावामध्ये विचारलं पाहिजे, असं माझं मत आहे. खरं तर मागची 5-10 वर्ष बघितलं तर त्यांचा आणि राजकीय आणि सामाजिक कार्याचा कोणताही संबंध आपल्याला तालुक्यामध्ये दिसून येत नाहीये आणि त्यांना तालुक्यामधील असणाऱ्या प्रश्नांची जाण ही असेल असं मला तरी वाटत नाहीये. पण ते येत आहेत, त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करतायत, तो त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याबरोबर जी लोकं आहेत ती ही आपले सभासदांचीच मुलं आहेत. त्या सभासदांच्या मुलांनीही त्यांना विचारलं पाहिजे की युगेंद्र दादा, आता आपण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये उतरला आहात, तर आपण जे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचं 75 लाख रुपयांचं देणं अजूनही राहिलेलं आहे, तर ते आपण दिलं पाहिजे. आणि हे देणं दिल्यानंतर जे कायम जो आपला वार्षिक अहवाल असतो त्यामध्ये 12 परिशिष्टमध्ये ऊस तोडणी वाहतूक येणे यामध्ये ती रक्कम ही आपल्याला येणेमध्ये दिसत आहे आणि ती रक्कम जर आपल्याला आता 31 मार्चच्या अगोदर युगेंद्र दादा पवार यांच्या माध्यमातून मिळाली तर ती रक्कम नक्कीच आपल्याला सभासदांना जास्तीचा दर देण्यासाठी त्या ठिकाणी वापरण्यात येईल. म्हणून माझी या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की युगेंद्र दादा पवार, आपण आपल्या श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचे राहिलेले 75 लाख रुपये नक्कीच येणाऱ्या 31 मार्चच्या आत देताल, ही या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो.